Hello my friend, welcome to B M Tutorial. This video free to use. Don't forget like, share, comment and subscribe for next video.
संदेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे महाविकास आघाडीचा, अरे महाविकास आघाडीचा, कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. संदेश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
न्याय द्या, न्याय द्या, सासोली वासियांना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
समजून घेतलं, जी योग्य बाजू आहे त्यालाच कायम न्याय दिलेला आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी गैरसमज करू नये, ते पण लोकांसाठी भांडतात का वैयक्तिक विषय घेऊन बसलेले नाही. आम्हाला जी योग्य बाजू मांडणार आहे ती आम्ही मांडणार आहोत. इथे हा प्लॅटफॉर्म आमचा नाही म्हणून मी त्याला थांबवलं, पण मी त्याला अर्धवट थांबवलं. त्याला तुम्हाला असं काय वेगळं सांगायचं नव्हतं, त्याचा त्याला अशा पद्धतीने मांडायचं होतं, एवढंच सांगायचं. ओके,
नाही नाही साहेब, आता संपव संपवत आपण साहेब. एक माझी हा
तुमच्याकडनं काय तुमच्या हे बघा, हे हे काय करतो मी माहिती आहे, हे काहीच करू शकत नाही. तुमचं आंदोलन आज असं आहे तर दहा दिवसापूर्वी समजला म्हणजे कलेक्टरांकडे काय चौकशी करा, त्यांनी केली पाहिजे होती, त्यांनी ती केली पाहिजे होती ना.
मी जिल्हा परिषद सदस्य होतो, संचालक बँकेचे बँकेचे डायरेक्टर.
आता तुम्ही दहा दिवस तुम्हाला मुदत देतो तुमचे, म्हणजे तुम्हाला हे लोक म्हणजे असे फालतू म्हणजे किरकोळ काहीच नाही, मी काय करू शकतो.
नाही नाही, ठीक, एक फक्त क्लिअर करतो तुम्हाला.
नाही, मी तुम्हाला इथलं उदाहरण सांगतो की मी तुमच्या कार्यालयाचं उदाहरण सांगतो. इथलं पंधरा ऑगस्टला सुट्टीचा दिवस असतो, पंधरा ऑगस्ट असतो की नाही, त्या दिवशी शासकीय काम होऊ शकतं. मला
पंधरा ऑगस्ट
सुट्टी असते
एखादा दाखला पाहिजे असेल, दाखला पाहिजे असेल एक प्रदूषण मंडळाचा, तर ते अधिकारी येऊन इथे चौकशी करून तुम्ही तिथे जाऊन दाखला देऊ शकता. पंधरा ऑगस्ट या दिवशी, तो सुद्धा रविवार होऊ शकता.
कसला दाखला?
कुठचाही दाखला हो, तुमचा सरकारी दाखला सुट्टीच्या दिवशी तुम्ही पूर्ण टीम घेऊन चौकशी तिथे करून स्पॉटवरती जाऊन तो दाखला तयार करता सुट्टीच्या दिवशी
जर काय अर्जंट इमर्जन्सी असेल तर आम्ही सुट्टीच्या दिवशी काम करतो.
आहे बरोबर.
शनिवार रविवारी सुद्धा उत्पन्नाचे दाखले काढतो. इमर्जन्सी राहते, एखाद्याला मेडिकल हे राहते.
मग त्या दाखल्यामध्ये तिथल्या स्थानिक लोकांना समाविष्ट करून घ्या असं त्या दाखल्यामध्ये असतं, ते तुमच्या अधिकाऱ्यांमध्ये मिनिस्टरचं पत्र असेल तर मग त्यांना न घेता तो करू शकता तुम्ही.
नाही, पण हा कोणता विषय पर्टिक्युलर
नाही ना, कुठचं इथलं सांगतो मी, दोडामार्ग तहसील हा या तुमच्या इथलं सांगतोय, बाहेरचं नाही सांगत.
ह्या पंधरा ऑगस्ट
साहेब, तुम्ही इन्स्पेक्शन करा ऑफिस
नाही, म्हणजे मी मी तहसीलदार फील्डवरती होतो.
तुम नाही ना, देऊ नका, असं झालेलं आहे. तुम्ही काय करू शकता,
फील्डवर फील्डवर फील्डवर
हे शांत होतो.
तुम्ही हे काय करू शकता तहसीलदार की दहा दिवस झालंय, माझा एवढा नाही.
नाही आलो सर. नाही, त्यांचं म्हणणं साहेब काय, सुट्टीमध्ये म्हणजे हे ऑफिस कागद गाळ करते, जसं सुट्टीमध्ये दाखला देतं, हे काहीही करू शकतं असं त्यांचं.
नाही नाही नाही, सुट्टीच्या दिवशी स्थळ पाणी स्थळ पाणी वगैरे जे आहे ते सुट्टीच्या दिवशी आम्ही करू शकतो. आता रस्त्याची केस बरेच दिवस पेंडिंग आहे, मध्यंतरी मिटिंग जास्त लागली, शनिवार रविवारी आम्ही स्थळ पाणी करतो, त्यांना नोटीस देतो. प्रायोरिटी जशी त्या विषयाची असेल तशी. इलेक्शनची कामं आता आमचे दीड दोन महिना कंटिन्यू चालतात, शनिवार असेल रविवार असेल, त्याला काही हे नाही.
एखाद्या गावात हे आणि एक मिनिट, एखाद्या गावात एक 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 मिनिट एकशे चव्वेचाळीस कलम लावायचं असेल तर तुम्ही पाच वाजता मीटिंग घेऊन चार वाजता लावू शकता.
फक्त एक आहे ऑफिस बोला.
संध्याकाळी पाच वाजता मीटिंग घेतात आणि चार वाजता तुम्ही एकशे चव्वेचाळीस लावू शकता, असं आहे का?
नाही, तसं नाही, आमच्या आधी मिटिंग होईल आणि नंतर डिसिजन होईल.
म्हणजे हे तुमच्या इथे होतंय, मी सांगितलंय होतंय.
माझ्या ह्याच्यात लास्ट टाइम तीन आदेश झाले, पण त्या ह्याच्यात असं तर नाही.
इथल्या पत्रकारांना तुमच्या नाही, तुम्ही नाही हो, इथल्या कार्यालय होतं हे मी सांगतोय.
गणपतराव थांबा आता दोन मिनिटं ह्या विषयावर बोलतोय, संपवेल.
आता आता असं काय तुम्ही दहा दिवसापूर्वी त्यांना पाठवून हे काय कर्मचारी घेतला पाहिजे ना, कलेक्टर काय करणार एवढ्या?
अरे आता गणपतराव नाही नाही आता आम्ही आता साहेब एवढा संघर्ष करून आम्ही एवढं आंदोलन करून तुमच्याकडे आलो, आता करायचं का आम्ही काय? लोकांना आम्ही काय सांगू? सासोलीच्या ग्रामस्थांना संदेश पारकर म्हणून काय सांगू? ते सगळे बिचारे आलेत गावातनं, इथे सगळे तालुक्यातले लोक आले हे आंदोलनासंदर्भात, त्यांना मी काय सांगू?
माझी मी आता चर्चा करतोय पोलीस अधिकाऱ्यांशी आणि येतो.
रिकामी हाताने जाऊ?
आता आम्ही त्या मिटिंग.
सोबतच आहे मीटिंग तीन दिवस अगोदर. तर ते काय चर्चा होते त्यानंतर मी तुम्हाला कळवतो.
नाही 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 मला म्हणजे
बस. परत तुम्ही तुम्ही स्वतःच बोलला होता सत्तावीस तारखेला तुम्ही समक्ष भेटला.
नाही नाही मी ते मी तो मार्ग साहेब, माझ्याकडे ते मार्ग आहेत ना, तर ते साहेब ही तुमची
रावेरकर, हे घ्या, हे आपली कॉपी त्यांना पोच द्यायची.
साहेब साहेब मी कुठे न्याय मागणार ते माझं साहेब आहे. मी पालक पालकमंत्र्यांकडे जाईल, मी महसूल मंत्र्यांकडे जाईल, मी सचिवांकडे जाईल महसूलच्या, मी मुख्य ते तुम्हाला मी बोललो, तो माझा म्हणणं नाही. माझ्या सासोलीच्या ग्रामस्थांना मी आता काय न्याय म्हणजे काय सांगू? आता मी त्यांचा लीडर आहे ना, लीडर शेवटचा विषय, आता मी लीडर आहे, त्यांना घेऊन आलो, मला न्याय देतो म्हणून, काहीच मी त्यांना न्याय देऊ शकलो नाही. मग काय करू मी? इथं उपोषणाला बसू तर बसू काय? नाही सांगा मला, काहीतरी उत्तर द्या.
तर कलेक्टर
आता मी बसतो असा असा बसून राहतो, उपोषण घेतो, बसतो इथे थप्पल मारून, काहीतरी मला शेवटी त्याला काहीतरी सांगते, विश्वासाने आलेत माझ्याबरोबर. सांगा ना मला, मला तुम्ही सांगा, माझ्या जागेवर तुम्ही राहा आणि मी त्या लोकांना काय सांगू ज्या तहसीलदारांनी मला तिथं येऊन तीन गोष्टी करून देतो सांगितलं, केल्या नाही. आता तुम्ही आहात नवीन तहसीलदार, तर तुम्ही आता मला सांगा काय सांगू, म्हणजे कोण किती खरं खोटं काय ते होऊन दे, काय ते सांगा मला.
तुम्ही साहेब तुम्हाला तेच सांगतो ना, ते आता त्यांच्याकडे जर प्रकरण चालू आहे तर त्यांना ब्रीफ करणं, त्यांनी मला बोलवलं कागदपत्र घेऊन त्यांना सांगणं, प्रायोरिटी, हेच माझं काम आहे.
नाही पण मी मग मी तुम्हाला बरोबर मी ते ठीक आहे तुमचं, मी तुम्हाला एक सांगतो, पोलीस इथं ओतारी साहेब आहेत, सगळे संबंधित अधिकारी आहेत.
आणि तिथं तुमची भूमिका मी मांडेल.
सर तुम्ही निर्णय ह्याच्यावर नाही घेतलात तर आमच्या मालकीच्या जमिनीत आम्ही घुसणार आणि आमचा ताबा आम्ही घेणार. तिथं कोणी पोलीस तुम्ही अधिकारी यायचं नाही. आता ओरिजिनचा ताबा असताना तुम्ही जात नाही ना, कोण जात नाही, पोलीस जात नाही, तुम्ही जात नाही ना, जात नाही ना, कोणच जात नाही ना.
सरकारी भूमी सरकारी भूमी
मग जसं आम्ही जम आम्ही पण जमीन मालक आहोत, किती तुम्हाला सांगितले तीनशे लोकातल्या किती लोक विकायचे आहेत?
एकशे पंचेचाळीस मध्ये स्टे आहे, ते तरी काम बंद करायला.
स्टे असलेलं काम का बंद होत नाही साहेब ते सांगा, ते पण तुम्हाला अधिकार नाही.
नाही, ते पोलीस कोणी दाखवलं.
पोलीस साहेब सांगा, साहेब सांगा, एकशे पंचेचाळीस आहे, स्टे आहे, तिथं काम कसं सुरू?
आणि ज- जंगलात आमचे काजू, शेती काजू वगैरे आहे, जंगलात बेकायदेशीरपणे लेबर ठेवले, ते तरी काढून द्या.
कोठारी साहेब बोला ना. नाही नाही स्टे असलेला याच्यात स्टे मध्ये स्टे मध्ये स्टे आहे म्हणतात ते.
कोर्टाने दिला नाही.
कोर्टाने स्टे दिलाय म्हणतात साहेब. साहेब ऐका ना, कोर्टाने स्टे दिलाय, कोर्टाने स्टे दिलाय, तिथं काम चालू आहे म्हणतो तो. नाही नाही किती तारीख आहे स्टे किती? मनोज मनोज स्टे उठला की स्टे आहे?
ते आहे.
स्टे आहे साहेब. नाही पुढची ऑर्डर असू दे, पण स्टे आहे ना. स्टे तारीख असू दे, पण स्टे कंटिन्यू आहे ना साहेब, स्टे कंटिन्यू आहे, स्टे कंटिन्यू नाही म्हणतो.
कंटिन्यू आठ आठ कंटिन्यू आहे.
तारीख असू दे, स्टे कंटिन्यू आहे का? स्टे कंटिन्यू असेल दाखवा, दाखवा स्टे साहेब, स्टे कंटिन्यू आहे, बंद करा ते काम.
काल काल तारीख
स्टे जर कंटिन्यू असेल, नाही नाही मला एक सांगा,
ह्याच कोर्टात
नाही नाही तारीख असू दे ना. नाही नाही त्याच्या त्याच्यासाठी ते गेले नाही. नाही, माझा काय म्हणला, स्टे ज्या कामामध्ये असा स्टे असतो तर स्टे नसतो तर तुम्ही जाऊ नका. स्टे असतो तर तुम्ही जाऊ का ना ते तुम्ही दो- हो तेच केलं स्टेचा आदेश आहे. हे हे आहे कायद्यात कायद्यात हे आहे असं जरा सांगा तुम्ही, यांना यांना सांगा.
ते जरी दिला असला
हे काय काय सांगा मला.
ते दिला असला तुम्ही सुमोटो जाऊ शकत नाही कोर्टाच्या आदेश कोर्टाच्या आदेश
कसला आदेश वेगळा, कसला वेगळा, स्टेचा वेगळा की कसला?
कोर्टाने आदेश द्यायला पाहिजे. कोर्टाने ते जर असेल
नाही नाही त्यांचं सांगणं वेगळं, तुमचं सांगणं वेगळं. ते ते तहसीलदार साहेब साहेब साहेब, गडबड नाही. ते काय सांगतात, जो स्टे आहे. तो.